अशी मी विनंती करतो अझर मणेर यांना मी विनंती करतो की त्यांनी कराड उत्तरचे आमदार मान्य बाळासाहेब पाटील यांचं स्वागत करावं सुनील सुनील गवाने सुनील गवाने महबूब शेख यांचा सत्कार अझहर मणेर करतील महबूब शेख त्याचबरोबर सुनील गवाने यांचा सत्कार विद्यार्थी अध्यक्ष स्वप्नील वाघमारे यांनी करावा अशी मी विनंती करतो स्वप्नील वाघमारे सुनील गव्हाण यांचा सत्कार करतील महाराष्ट्राचं वर्णन केलं जातं राकट देशा कणखर देशा दगडांच्याही देश असं सु। सुनील माने जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस घ्या आता यांचंही स्वागत आणि सत्कार करण्याची विनंती मी आजार माडेर यांना करतो सर उपस्थित मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार झालेला आहे महाराष्ट्राचं वर्णन केलं जातं राखड देशा नागेश फाटे उद्योग आणि व्यापार प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे उद्योग आणि व्यापार प्रदेशाध्यक्ष यांचंही स्वागत आणि सत्कार आजर मनेर करतील सर्व उपस्थित मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार संपन्न झालेलं आहे आपण मुख्य कार्यक्रमाकडे वळूयात महाराष्ट्राचं वर्णन करतात राखड देशा कणखर देशा दगडांच्याही देशा असं अशा महाराष्ट्रात रत्नांच्या खाणी नसतील पण नररत्नांच्या मात्र निश्चितच आहेत छत्रपती शिवालांनी मराठा तितका मिळवला महाराष्ट्र धर्म वाढवला महात्मा फुल्यांनी आचार उच्चार आणि विचार, नी विचार नी या सद्गुणांची फुलं उधळली अशाच महात्म्यांच्या मालिकेतले एक अमोल नररत्न या महाराष्ट्राला लाभले ते म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी साहेब कर्मण्य वाधिकार असते माफलीशू कदाचन हा गीतेतला कर्मयोग कार्यान्वित करत या महात्म्यानं आपलं सगळं जीवन जणू त्यागाच्या होमकुंडात जुगारून दिले आय हा अटेंडेड ओनली वन स्कूल अँड दट इज लाईफ आय हॅड ओनली वन टीचर अँड दट इज एक्सपिरियन्स म्हणजे जीवनाच्या शाळेत शिकून आणि अनुभवाच्या शिक्षकाकडून पाठ घेऊन आज महाराष्ट्राला दिल्लीला टक्कर देण्यासाठी तयार करणारे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्या वतीनं शिवस्वराज्य यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे मी माननीय दीपक पवार प्रस्तावित करतील दीपक बापू पवार सातारा जावलीचे युवा नेते दीपक बापू पवार प्रास्ताविक करतील शिवसर्ज्य यात्रा आज सातारा येथे संपन्न होत आहे या यात्रेला आवर्जून इथं उपस्थित राहिलेले प्रदेशचे आपले माननीय श्री जयंतजी पाटील अध्यक्ष त्याचबरोबर आदरणीय बाळासाहेब पाटील प्रदेशचे युवकचे अध्यक्ष महबूब शेख प्रदेशचे विद्यार्थीचे अध्यक्ष सुनील गवाने प्रदेशचे उद्योगशीलचे अध्यक्ष नागेश फाटे अध्यक्ष सुनील माने जमलेले सर्व आदरणीय व्यासपीठ बंधू भगिनी आणि माता पहिल्यांदा तुम्हाला मी हात जोडून माफी मागतो दोनचा कार्यक्रम आता चालू झालाय तीन तास लेट झाला तुम्हाला तसदी झाल्याबद्दल मी आपल्या राष्ट्रवादीच्या वतीने मी तुम्हाला सर्वांची माफी मागतो तिथे दहिवडीला कार्यक्रम थोडासा वेळ झाला तिथून वेळ झाल्यामुळे पाटील साहेबांना याला इकडे याला उशीर झाला पाटील साहेब दोन अडीच तास लोक बसली होती सोयाबीन काढणी लोकांचे बरेचसे कामकाज चालू आहेत तरीसुद्धा लोक इथं आली होती पण वाट बघून गेली त्यांना त्रास झाल्याबद्दल समज ठेवा शिवस्वराज्य यात्रेच्या संदर्भात गेली महाराष्ट्रभर आपले पाटील जयंत पाटील साहेब खासदार अमोल कोल्हे सुप्रियाताई साहेब या मान्यवरांचा महाराष्ट्राभर दौरा चालू आहे या दौऱ्यानिमित्त ज्या ज्या ठिकाणी ते जातात त्या त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे लोकांचा प्रतिसाद मिळतोय आज ते सातारा शहरामध्ये आलेत गाडीमध्ये मी आणि पाटील साहेब बसलो होतो मला थोडं बसल्या बसल्या त्यांनी चर्चा केली दीपोकोराव थोडंसं साताराला वातावरण कमी दिसतंय तुम्हाला लक्ष घालावं लागेल में में मी म्हणलं काय हरकत नाही साहेब पण पाटील साहेब पहिल्यांदा मी थोडं आपल्या विधानसभेच्या बाबतीत बोलतो सातारा विधानसभेला इथे एक थोडीशी वेगळी विचारसरणी म्हणा किंवा एक थोडस वेगळं वातावरण आहे लोकांच्या मध्ये बदल करण्याची भावना प्रचंड आहे पण ती लोक पुढे येऊन सांगत नाहीत मनात ठेवतात मी जेव्हा लोकांच्या पुढे जातो बापू शंभर टक्के उभा राहावा आम्हाला ह्या वेळेला बदल करायचा आहे का बदल करायचा आहे तर गेली पन्नास वर्षे एका घरामध्ये आमदारकी आहे आम्ही पन्नास वर्षे या कामकाज बघतोय आम्हाला ह्या वेळेला बदल करायचा का करायचं आहे तर आम्हाला एकदा नवी संधी द्यायची मग त्यांना मी हा प्रश्न विचारतो गेली दोन टर्म मी तुमच्या पुढे उभा राहतोय सातत्यानं तुमच्या पुढे त्यांच्या विरोधात लढत देतोय तुम्ही विचार का केला नाही त्यातला एक जण शहाणा माणूस मला बापू विचार करत नाही असं तुम्ही का म्हणता गेल्या वेळेला तुम्हाला शहात्तर हजार मतं मिळाली होती ही काय विचार केल्याशिवाय मिळाली का म्हणले म्हणलं बरोबर आहे गेल्या वेळेला राष्ट्रवादीची एकही लोक तुमच्याबरोबर प्रचाराने नव्हती सगळी असणाऱ्या लोक आमदारांबरोबर गेली तुम्ही एकटे लढला शहात्तर हजार लोकांनी तुम्हाला मतदान केलं तुम्ही परत प्रयत्न सोडू नका प्रयत्न जरूर ठेवा पाटील साहेब मी जातीने पैलवान आहे पडलो तरी मी परत तयारी करतो आणि रिंगणात उभा राहतो त्यांच्या विरोधात परत मी उभा राहायला तयारी करून उभास आहे कामकाज चालू आहे लोकांची गाठ्याभिटी चालू आहेत लोकांची ईदगुज चालू आहे लोकांच्या मध्ये वातावरण निर्मिती अतिशय चांगली आहे या वेळेला मुस्लिम समाजाने मला प्रथमतः बोलवून सांगितलेलं आहे की बापू वेळेला आमचा सगळा समाज तुम्हाला सहकार्य करणार आहे तुम्ही बिनधास्तपणे उभा राहा ह्या सगळ्या गोष्टी या मतदारसंघाच्या बाबतीत आपण करतोय तर मित्रांनो आताच्या चाललेलं जे सरकार आहे शासन आहे त्या शासनाला मला एक थोडंस विचारायचं आहे तुम्ही जेव्हा आमच्या बहिणींना पंधराशे रुपये देत आहे मानधन मी त्यातल्या एकाच या, या शासनातल्या चांगल्या मातब्बर नेत्याला प्रश्न केला तुम्ही पंधराशे देताय ना जरूर द्या पण थोडंसं चेंज करा ते म्हणजे काय चेंज करा फक्त एक सिलेंडर दर महिना दोनशे रुपयांना द्या आमची महिला तुम्हाला परत काहीच मागणार नाही आम्ही सुद्धा खुश होऊ तुमच्यावर म्हणतो एक सिलेंडर दोनशे रुपयात महिनाला देता येत नाही आणि निवडणूक आली की पंधराशे रुपये फक्त तात्पुरते तीन महिन्याच्या बोली देणार आहे आणि ते मताकरता देणार आहे हे असं दिशाभूल करणारं सरकार आहे त्यामुळं साहेब इथं महिलांची संख्या बघा चांगली संख्या आहे ह्या महिलांना सुद्धा समजले काय करायचं काय नाही त्यात एक मध्यंतरी एक चांगला जोक आला होता महिला एक अशी चालली होती ती घसरून पडते घसरताना अजित पवार साहेब आणि फडणीस साहेब आणि मुख्यमंत्री तिला असे पकडतात आणि तिला वाचवतात हो खाली पडली होती तिला उचलून ठेवतात ने हो तिन्ही नेत्या त्या महिलेला म्हणतात की आता ताई आम्ही तुम्हाला वाचवले तुम्ही आम्हाला मतदान देणार का तर ती महिला म्हणती कमरेव पडली डोक्यावर नाही पडली म्हणले मी म्हणजे अशा पद्धतीच्या महिलांच्या आता जोकसत्ता आपल्याला ऐकायला मिळतात प्रत्येक महिला सांगतात बापू आम्हाला पंधराशे मिळतात घेऊ द्या ना का काळजी करताय आम्ही मतदानाच्या वेळी करू ना काय करायची ती या सगळ्या गोष्टी या शासनाच्या आता आपल्याला बारीक सारी गोष्टी जर पाहिल्या तर ह्या सगळ्या चाललेल्या गोष्टी मताच्या पेटीकरता चाललेल्या आहेत बाकी काही त्यांचं चाललेलं नाही आज महाराष्ट्रभर पाटील साहेब फिरत्यात अमोल कोल्हे साहेब फिरत्यात त्यांना मिळाला प्रतिसाद आज एक विशेष सांगतो पंच्याऐंशी जागेकरता परवा टीव्हीला सांगितलं पाटील साहेब आहेत दोन हजार चारशे चौदार झालेत पवारसाहेबांना मागणीचे निवडून येण्याचा रेशो आज असा आला आहे की राष्ट्रवादीचा निवडून येण्याचा रेशो आहे पंच्याऐंशी पैकी ऐंशी सीट्स राष्ट्रवादीच्या लागतील मग इतका रेशो आपल्या पक्षाचा महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने आलेला आहे म्हणून आज या शासनाच्या चाललेला चा थोतानबाजी हे आपण सर्व लोकांनी जनतेपुढं मांडल्या पाहिजेत जनतेला सांगितलं पाहिजे की या शासनाच्या वेड्या शासनाच्या शा मार्गाचं मागड लागू नका जे येणारं शासन आहे हे ठाम आणि शाश्वत शासन आहे महाविकास आघाडीचं शासन तेच आज आपल्या लोकांना चांगला न्याय चांगला विकास ह्या सर्व गोष्टी करून देऊ शकतील म्हणून आज बराच वेळ झाला आहे मला जास्त वेळ बरोबर नाही या शासनाबद्दल जेवढं बोलल सांगल तेवढं कमी आहे आपल्याला प्रदेश अध्यक्ष साहेबांचं भाषण ऐकायचं आहे ते आपल्याला बरंच यावेळी मार्गदर्शन करतील म्हणून आपण या मेळाव्याला एवढा वेळ लागला तरी इथे एवढा वेळ थांबला त्याबद्दल मी आपलं मनापासून स्वागत आणि आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर शिवस्वराज यात्रेच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष मान्य जयंत पाटील साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं मान्य आमदार जयंत पाटील साहेब बाळासाहेब पाटील आपले आपल्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे महाराष्ट्राचे अध्यक्ष मेहबूब शेख सं आमचे विद्यार्थ्यांचे अध्यक्ष सुनील गव्हाणे पार्टेसाहेब आमचे जिल्हाध्यक्ष सुनील आणि त्यांचे सुनीलजी आणि त्यांच्यावरचे सर्व सहकारी आपले प्रमुख नेते दीपक राव त्यांचे सर्व मान्यवर आमचे सामाजिक न्यायाचे अध्यक्ष आपले माननीय पंडित कांबळे त्यांचे सर्व सहकारी व्यासपीठावरील सर्व, व्यास सर्व सामान मान्यवर समोर बसलेले काही पक्षाची इच्छुक उमेदवार आणि सर्व बंधू भगिनीने हे तिघं बसलेत म्हणून म्हटलं <laughs> आपल्या सगळ्यांना शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं आज इथं एकत्रित आम्ही केलेलं आहे आपले दीपकराव पवारांनी आपणाला पार्श्वभूमी सांगितलेली आहे पण माझ्या आधी जी दोन भाषणं झाली सुनील गवाने आणि मेहबूब शेख यांनी कोणकोणते मुद्दे आज महत्वाचे आहेत हे तुम्हा सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि त्याचा अभ्यास आपण सगळ्यांना व्हावा म्हणून सुरुवातीला एक नाट्य आपल्यासमोर झालं तर ते पहिलं जे नाट्य झालं ते बघायला इथं किती जण होते त्यांनी हात वर करा सगळे आणि म्हणून त्या नाटकात जे दिसतंय त्याच्यापेक्षा जा जास्त काही सांगण्यासारखं नाही आहे तुम्ही जर लक्षपूर्वक नाटक बघितलं असेल तर आणि हे थिएटरमध्ये असल्यामुळे ते नाटक अतिशय प्रभावीपणाने तुम्हाला ऐकूही आलं असेल त्यामुळं महाराष्ट्रातली सध्याची सरकारची परिस्थिती काय सरकार कशा चुका करतंय आणि कोणत्या महत्त्वाच्या चुका सरकारने अलीकडच्या काळात केल्या आणि समाजामध्ये सरकारच्या बद्दलच्या भावना काय आहेत हे त्या छोट्याशा चा चाळीस मिनटाच्या चा नाट्य नाटकाने आपल्या सगळ्यांना लक्षात आले असतील महागाई प्रचंड वाढलेली आहे बेकारी वाढलेली आहे आपल्या देशात आणि महाराष्ट्रामध्ये जे राज्यकर्ते आहेत त्यांनी जीएसटी एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याकडून वसूल केलेली आहे की त्याच्या जीवावर सगळे चोचले सरकारचे सध्या चालू आहेत लोकसभेच्या आधी सरकार जरा ताट होतं पण लोकसभा झाल्यानंतर सरकार मऊ झाले आणि सरकार, सरकार शरण आल्यासारखं करते तुम्ही मागाल तेच सरकार तुम्हाला द्यायला तयार आहे त्यामुळे तुम्ही काय म्हणाल ते नाश आपल्या साताऱ्यात काय पाहिजे असेल जे इथल्या आमदारांनी खासदारांनी तुम्हाला दिलेलं नाही ती गोष्ट जर आत्ता मागितली तर ता हाच टाईम आहे त्यांच्याकडून मिळवण्याचा पण काय मिळणार तर घोषणा मिळणार काम काय होणार नाही कारण आज सरकारने एवढ्या मोठ्या प्रमाणात निर्णय घेतलेले आहेत एकेका मंत्रिमंडळाच्या बैठकीत छप्पन छप्पन निर्णय सरकार करते आणि त्याचा परिणाम हा होतो आहे की महाराष्ट्राची सरकारची तिजोरी ही मायनस व्हायला लागली आहे म्हणजे प्रचंड मोठी तूट सरकारच्या तिजोरीत आज आहे जवळपास दोन लाख तीस हजार कोटी रुपये हे राज्याची राजकोषीय तूट झालेली आहे आज राज्यातल्या सरकारने ज्या घोषणा केलेल्या आहेत आणि जी कामं दिलेली आहेत ती कामं करण्यासाठी सरकारला पैसे नाहीत त्यातनं ज्या घोषणा केलेल्या आहेत त्यासाठी सर्व पैसे त्या घोषणेसाठी एकत्रित करण्याचा प्रयत्न चाललाय आणि त्यामुळं सगळ्या फाईलवर महसूल विभाग किंवा वित्त विभाग असं लिहितोय की या योजनेसाठी पैसे नाहीत आणि त्यामुळं राज्याच्या अर्थमंत्र्यांचं न ऐकता राज्याचे मुख्यमंत्री दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांकडे दुर्लक्ष करून धडाधड -दढ़ योजना जाहीर करतात आणि हे दोघही लाडकी खुर्ची असल्यामुळं खुर्ची सोडायला तयार नाहीत एखादा बाणेदार असता तर म्हटला असतं हे चुकीच्या गोष्टी महाराष्ट्रात मी करणार नाही पण तसं नाहीये खुर्ची लाडकी आहे आणि त्यामुळं लाडक्या खुर्चीसाठी काहीही अशी सरकारची सध्याची भूमिका आहे आपली भूमिका लोकांना कळावी म्हणून सरकारने जाहिराती सुरू केलेल्या आहेत जवळपास पावणे तीनशे तीनशे कोटीच्या जाहिराती आहेत पान उघडलं की तुम्हाला कुठल्याही देवाचं दर्शन करायची गरज नाही एकनाथ रावांचंच दर्शन तुम्हाला घ्यावं लागतं पान वर्तमानपत्राचं पहिलं उघडा एकनाथराव आहेतच चौथं उघडा एकनाथराव व्हायच शेवटचं पान बघा एकनाथ एकनाथरावच आहेत त्यामुळं आज आपल्या सगळ्यांनी यांच्या जाहिराती जर बघितल्या आमचे देवाभाऊ पंधराशे रुपयाची जाहिरात चालू आहे सध्या त्यात एक उपमुख्यमंत्री गायबच आहेत त्यामुळं ते आणि मुख्यमंत्री अशीच ते जाहिरात करतात त्यामुळे त्या लाडक्या बहिणीलाही स्वतःकडे ओढायचा प्रयत्न तिघं करत आहेत त्यामुळे त्या बिचारे लाडक्या बहिणीला प्रश्न पडलेला आहे कुणाकडे जाऊ आणि तिला माहिती आहे की तिचा सक्काभाऊ आज सत्तेत नाही त्यामुळे ह्यांच्याशी गोड बोलल्याशिवाय पर्याय नाही भाऊ सत्तेत आला की त्या लाडक्या बहिणींच्या मतानेच येणार आहे सक्काभाऊ सत्तेत आणि महाराष्ट्रात त्या लाडक्या बहिणी परिवर्तन करतील कारण महाराष्ट्रामध्ये सत्तेत हे असले तरी एकही महाराष्ट्रातली बहीण आज सुरक्षित नाही बहिणी आमच्या घराच्या बाहेर पडल्यावर सुरक्षित घरी येतील का याची आता खात्री झालेली नाही आज महाराष्ट्रामध्ये लहान मुलं शाळेला पाठवताना देखील दहा वेळा माणसं विचार करायला लागलेत की शाळेत गेल्यावर काही अतिप्रसंग होण्याचा प्र एखादी घटना जर बदलापूर सारखी झाली तर काय करायचं त्यामुळे महाराष्ट्रात हे सध्याचं सरकार आपल्या आया बहिणींना सुरक्षितता देण्यासाठी पूर्णपणाने फेल झालेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी नवं सरकार आणण्यासाठी कायदा व सुव्यवस्था उत्तम टिकवण्यासाठी लोकांची आज महाविकास आघाडीकडून अपेक्षा आहे महाविकास आघाडीचं सरकार आता महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जाऊन आलो महाविकास आघाडीचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये सत्तेवर येईल ही आता काळ्या दगडावरची रेगा एवढी लोकप्रियता ही साहेब उद्धव ठाकरेजी आणि काँग्रेस या सगळ्यांची मिळून आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत आपण आपल्या मतदारसंघात या ठिकाणी महाविकास आघाडीचा विजय करण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा केली पाहिजे खरं म्हणजे आजच सकाळी हर्षवर्धन पाटील साहेबांनी भारतीय जनता पक्ष सोडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला त्यांना अनुभव आला तिकडे जो अनुभव इंदापूरला आला तो अजून सातारा सातारकरांना ई न झालाय परंतु तिकडं आलेल्या अनुभवानंतर त्यांनी तो पक्ष सोडायचा निर्णय घेतला आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या त्यांच्या नेतृत्वाखाली पवारसाहेबांच्या काम करायला सुरुवात केली आणि म्हणून माझी खात्री आहे की हळूहळू पुढच्या आठ दहा दिवसात आणखीन काही प्रमुख नेते महाराष्ट्रातले हे पवारसाहेबांच्या बरोबर आपल्याला दिसायला लागतील हे मी यासाठी सांगतोय की अनेकांची इच्छा आहे एक नेतेमध्ये मला भेटले ते म्हटले की मतदारसंघात फिरून आलो तर सगळे लोक म्हणतात तुतारी हातात घ्या नाही तर आपलं काही खरं नाही त्यामुळे तुतारी निवडून येण्याचं गॅरंटेड चिन्ह आहे हे आता लोकांनी मान्य केलेलं आहे आणि त्यामुळे दीपकराव पवार साहेब तुम्ही जरा जोरात सर्व स्तरावर पोचा मागच्या वेळी आलेलो जिल्हा मध्यवर्ती बँकेत आपली बैठक झाली जिल्हा नाही पार्टी कार्यालयात बैठक झालेली त्यावेळी आपलं ठरलेलं की पक्ष तळागळापर्यंत पोचवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे अडथळे तर प्रत्येकाला आहेत इथं वसलेल्या प्रत्येकाला अडथळे आहेत आपण काही कोणी होत नसतो त्यामुळे अडथळे तर समोर येतच राहणार पण त्याच्या पलीकडं जाऊन लोकसंग्रह आपला वाढवण्याची गरज आहे आणि तो लोकसंग्रह वाढवण्याचं काम अव्यातपणाने आपण सगळेजण करूया आज खरं म्हणजे बराच वेळ झाला आहे दोन वाजता येणारे आम्ही इथं आत्ता आलो खरं म्हणजे तिकडं शिवस्वराज्य यात्रा अकराला म्हणजे पावणे अकरालाच आम्ही पोचलो पण अमोल कोल्हेंचं हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाल्यामुळे त्यांना मुंबईहून निघून तिथे यायला जवळपास सव्वा तीन वाजले आणि तोपर्यंत सगळी माणसं थांबलेली होती आश्चर्य असं की इतका वेळ माणसं थांबतात आणि शिवस्वराज्य यात्रेत आमचे शिवस्वराज्य यात्रेचं म्हणणं काय हे ऐकण्यासाठी इतके तास लोक थांबतात याचा अर्थ पवार साहेबांच्या नेतृत्वाशी या लोकांचा सगळ्यांचा जिवाळा फार जुना आहे आज या महाराष्ट्रातल्या सगळ्या अवस्था बघितल्या तर महाराष्ट्रातला सामान्य मतदार हा राष्ट्रवादीच्या बाजूनं शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या बाजूनं झुकायला लागलेला आहे तुमची देखील साथ जर तुम्ही केली तर सातारला देखील आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी राष्ट्रवादी तुतारी वाजवणाऱ्या माणसाचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत अशी विनंती करतो खरं म्हणजे कोरेगावची सभा चार वाजता पाच वाजता सांगितलेली त्यामुळे आत्ता नाही निघालो तर कोरेगावकर आम्ही येणार नाही अशा मनस्थितीत जातील त्यामुळं इच्छा असूनही जास्त लांब भाषण करत नाही तुम्ही सगळे उशीर असताना देखील उशीर झालेला असताना अचानक हॉल बदलावा लागलेला असताना देखील मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आणि खास करून दीपक पवार यांनी ही व्यवस्था केली याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो सुनील माने यांनी देखील हे आजचा दिवस आमचा तिन्ही सभांच्यासाठी त्या त्या, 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 त्या।